मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीला इंद्राला भेटायला तिथे मालती आणि आबा आलेले असतात. ते इंद्र आणि राणीला भेटतात. आता भेटल्यावरती राणी ते तिथे दोघं पण झोपलेली असतात. तर आता लगेच जी मालती असते ती म्हणते की इंद्र बरं आहेस ना तू, आणि राणी पण बरी आहेस ना तू? हा. तर डॉक्टर येतात आणि म्हणतात की मला यांचं चेकअप करायचं आहे, आता थोडा वेळ मला यांना सलाईन वगैरे लावावं लागेल असं ते म्हणतात. तर आता लगेच मालती म्हणते की इंद्राला घरी नेलं तर चालेल का आता? इंद्र म्हणतो की हो, मला पण घरी यायचं आहे, मला इथे नाही थांबायचं आता, मला खूप बोर होतं इथे थांबायला, मी नाही थांबू शकत इथं, असं इंद्र म्हणतो. तर आता ते म्हणतात की हे बघा, आम्ही तुम्हाला लगेच डिस्चार्ज नाही देऊ शकत, त्यांची तेवढी काळजी पण घेतली पाहिजे ना, काळजी घेतली तरच त्यांना डिस्चार्ज भेटेल. तर आता लगेच राणी म्हणते की ठीक आहे, मी घेईल त्यांची काळजी, तुम्ही काळजी करू नका. तर आता लगेच मालती म्हणते की नाही नाही राणी, असं नाही चालणार, तुमच्या दोघांची काळजी मी घेईल, कारण की तुझं पण आजारी आहे ना, तुला पण लागलं आहे, तुला पण दुखापत झाली आहे, त्यामुळं तुझी काळजी मी पण घेईल, तुमच्या दोघांची काळजी मीच घेईल, तुम्ही काळजी करू नका असं म्हणते. तर आता लगेच राणी असं म्हणल्यावरती राणी म्हणते ठीक आहे. आबा म्हणतात की चला जाऊयात. तर आता ते म्हणतात की तुम्ही बाहेर थांबा, मला थोडंसं चेकअप करायचं, चेकअप वगैरे करून घेतो मी. तर इंद्र मनातल्या मनात म्हणतो की बरं झालं, निदान मला घरी जायला तरी भेटलं, घरी बसल्या बसल्या मी माझी सर्व कामं करू शकतो असं तो म्हणतो. आणि आता डॉक्टर येतात, तर दोघांना चेकअप वगैरे करतात आणि म्हणतात आता व्यवस्थित सगळ्यांनी एकमेकांची, तुम्ही दोघांनी एकमेकांची काळजी वगैरे घ्या असं म्हणतात. तर आता इकडं जी राणी हे आहेत उर्मिला ते उर्मिलाने तोंडाला मास्क लावलेला असतो आणि इकडं जो विक्रांत आहे तो तिथे उभा असतो, फोनवर बोलत असतो आणि तो फोनवर बोलत असताना तिथे उर्मिला येते, त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तर विक्रांत पूर्ण घाबरून जातो आणि म्हणतो की काय गं उर्मिला, मला किती घाबरलो तू माहिती का, आणि हे तोंडाला काय लावलंय तू? तर ती म्हणते जाऊ दे ते तिकडेच तोंडाचं, पण तू ऐक ना, तू काय केलंस? अरे तुला काही कळतं का, एवढं मोठ्याने कोणी बोलत असतं का? अरे खाली तुझा आवाज येत होता, अरे त्यामुळेच मी पळत आले दरवाजा लावायला. अरे हळू बोलायचं, दरवाजा लावून बोलायचं, माझ्याऐवजी दुसरं कोणी आलं असतं तर काय केलं असतं रे तू, तुला काही समजतं का विक्रांत, असं म्हणते. विक्रांत म्हणतो की हो ते जाऊ दे, पण आता ती म्हणते की पुढं काही प्लॅन झाला आहे तुझा? तर आता तो म्हणतो की आता आज फिक्स त्या इंद्राच्या सलाईनमध्ये ते इंजेक्शन सोडणार आहेत आणि आपलं काम होणार आहेत असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात ठीक आहे, असं होणार असलं तर का चांगलंच आपलं काम होऊन जाईल, ते दोघं इथे येणार नाही, तिकडे संपल असं म्हणते. तर आता इकडं जे राणी आणि जो इंग्रजीत असतो ते दोघांचे भांडणं चालू असतात, कारण की आता तिथे नर्स येते, नर्स सांगते की तुमची ॲम्ब्युलन्स रेडी आहे. तर आता इंद्र म्हणतो की मला ॲम्ब्युलन्समध्ये नाही जायचं घरी. तर राणी म्हणते की असं नाही चालणार इंग्रजी सर, तुम्हाला त्या ॲम्ब्युलन्समध्ये जावं लागेल. तर इंग्रजीत म्हणतो की तुम्ही माझं सगळे का ऐकत नाही आहे? मला नाही जायचं ॲम्ब्युलन्समधून, मी माझी गाडी बोलावली आहे, मी माझ्या गाडीत जाणार आहे. तर आता लगेच ते म्हणतात की नाही, तुझ्या गाडीत जाणार नाही आहे इंद्र तू, असं राणी म्हणते. तर आता लगेच तिथे मालती आणि आबा पण येतात. तर आता आबा ते म्हणतात की काय झालं आहे, काय चाललं आहे तुमच्या दोघांचं? तर आता राणी म्हणते की बघा ना अहो इंग्रजी सर, हे इंग्रजी सर काय करतायत? ते म्हणतात की मला माझ्या गाडीने घरी जायचं आहे, हे यांच्या गाडीने कसे जाणार घरी, तुम्ही सांगा बरं. अहो यांना एवढी दुखापत झाली आहे, ते म्हणते मी ठीक आहे, यांना सुईचा यांचा मोबाईल उचलता येत नाही, अहो पाय सरळ करता येत नाही आणि हे गाडीत कसं घेऊन जाणार आहे मला आणि ते जाणार आहे. तर आता लगेच मालती म्हणते की इंद्र, राणी बरोबर बोलते या, तू ॲम्ब्युलन्सने घरी यायचं, मी घरी कळवते तसं उर्मिलाला. उर्मिलाला ती कॉल करते आणि म्हणते की उर्मिला काय करतेस, आणि हे बघ आत्ता आम्ही इंद्राला घेऊन घरी येत आहोत, तुम्ही स्वागताच्या तयारीला लागा. तर आता राणी उर्मिला म्हणते ठीक आहे. तर फोन कट करते आणि आता ती म्हणते की इंद्र विक्रांत तुझा प्लॅन सगळा फेल गेला, आता राणी आणि विक्रांत जो इंग्रजीत आहे ते घरी येत आहेत, आता काही उपयोग नाही तुझा एवढा सगळा प्लॅन करून, जा आता तुझा प्लॅन फेल आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की बरं झालं प्लॅन फेल गेला ना, आता काय करायचं, आता बसा आता असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की आता काय मी बघ काय करतो, गाडीचं ब्रेकच फेल करतो असं विक्रांत म्हणतो आणि तो जातो आणि गाडीचं ब्रेक फेल करतो इंद्राच्या एका माणसाकडून करून घेतो. तर आता इकडं राणी विक्रांत इंग्रजीत आणि ते सगळेजण आता ॲम्ब्युलन्सने घरी यायला लागतात. इंग्रजीतला ॲम्ब्युलन्समध्ये बसवतात वगैरे आणि घरी घेऊन येतात. तर आता इकडं घरी आणल्यावरती आता लगेच सगळेजण तिथे उभाच असतात. चिकुल त्यांना खूप आनंद झालेला असतो. उर्मिला तर खूप आश्चर्यचकित होते. ती म्हणते की इंग्रजीत आणि ते घरी कसे आले, तिकडे तर त्यांना हे करणार होते ना, मग कसं काय आलेत गड्या हे घरी असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की कसं काय आले ना, खरंच काय माहिती आहे घरी, तिकडं गाडीचं ब्रेक फेल नाही झालं का, ती विचारत राहते. तेवढ्यात ती काकी म्हणते की अगं आरती ताट दे, आणि आरती वगैरे करते आणि इंद्राला घरात घेऊन येतात. इंद्र घरात येतो. तर आता लगेच तो म्हणतो की मला आता माझ्या रूममध्ये जायचं आणि लगेच रूममध्ये आणतात. तर बघूया आता पुढील भागात आता विक्रांतचा प्लॅन काय असेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.